नमस्कार मित्रांनो मी बालाजी राठोड मित्रांनो संजय गांधी निराधार योजना जून महिन्याचे पैसे आले नवीन शासन निर्णय आलेला आहे या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तरिते माहिती घेऊया त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील चला तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत सोळा जून दोन हजार पंचवीसला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे तर आपण डायरेक्ट शासन निर्णय पहा राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना महा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना महा जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी पोर्टल द्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची परवानगी दिलेला आहे आणि शासन निर्णयसुद्धा निघालेला आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र